त्यांनी तुमची ऑडिओ क्लिप ऐकून दाखवली कर्जमाग बाबत आणि सरकारवर टीका केलेली आहे मी या संदर्भात कालच बोललेलो आहे उद्धव ठाकरे हे बाहेर पडले याचा मला आनंद आहे कारण ते मुख्यमंत्री असताना जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं होतं त्यावेळेस हे ते कार्पेटवरनं खाली उतरले नव्हते त्यामुळे आता किमान सततच्या प्रभावानंतर त्यांना एवढं तरी लक्षात आलेलं आहे की लोकांमध्ये जावं लागतं पण आपणच बघितलं आहे की अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे कारण त्यांना माहिती आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी हे आलेले आहेत सरकारचं पॅकेज हे लोकांच्या खात्यामध्ये पोचत आहे त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना त्या कुठलाही त्या प्रतिसाद हा फारसा जनतेकडनं मिळत नाही लोक पकडून पकडून आणण्याचं सा काम चाललंय हा हे खरं आहे की काही ठिकाणी अजून पॅकेज पोचलेलं नाही त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांमध्ये काही संभ्रम आहे पोचणार आहे की नाही पण जसं आम्ही सांगितलं रोज जवळपास सहाशे कोटी रुपये हे आरबीआयच्या नियमानुसार त्या ठिकाणी आम्हाला द्यावे लागतात आणि त्याचं रिकन्सिलेशन करावं लागतं म्हणूनच पॅकेजला वेळ लागतोय पण आता जवळपास हे संपूर्ण पॅकेज येत्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाईल त्यामुळे मला असं वाटत नाही की निवडणुकीच्या तोंडावर कितीही प्रयत्न केला तरी देखील उद्धव ठाकरेंना फार रिस्पॉन्स मिळेल